नमस्कार मंडळी, संध्याकाळचे सात वाजले पहा आणि आज लक्ष्मीपूजन आहे. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज बी काही दिवसभर मला टाईम नव्हता, मी बिझीच होतो, त्यामुळं काही आकाशकंदील, हार वगैरे, डेकोरेशन, लाईटिंग काहीच करू शकलो नाही. पण सोनूच्या मम्मीनं दिवे वगैरे लावले मस्त. तर सोन्याचा ड्रेस असा दिसतोय पहा, माझा असा दिसतोय पहा.
तांबडा कशी दिसते तू, कशी दिसते? चाल चाल पिलू चाल.
तर संध्याकाळचा टाईम आहे आता.
आणि तिचा रडाचा टाइम.
हा, झोप येते तिला या टायमाला. तर तिचा ड्रेस दाखवायचा आहे मला, रेडी कर पटकन.
हो.
आणि इकडं लक्ष्मीपूजनाची तयारी झालेली आहे पहा. कोणी केली, मम्मी ना का तू?
दोघांनी पण केली. आज आम्ही पाच वाजता लागलो होतो आवरायला.
अच्छा, तर इथं बघू शकता असं हॅप्पी दिवाळी लिहिले, हॅप्पी दिवाळी सोनूना लिहिले. इकडं लक्ष्मी घट आहे, आणखी गणपती बाप्पा. का ग वही कुठे?
वहीच नाही आली आज.
कोरी वही नाही घ्या खंदी
असल असल.
पाहावं लागेल, थांबा.
पाय. इकडं फटाका वगैरे ठेवलेला आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि मा काय स्वयंपाक आहे आज दिवाळीचा?
हा पुरणाच्या पोळ्या.
पुरणाच्या पोळ्या, आणखी?
हा आणि रशी, भजे, पापूड आणि दूध.
अच्छा, तर असा स्वयंपाक आहे. काय काय झाला मग स्वयंपाक?
स्वयंपाक सारा झाला, आता पोळ्याच राहिल्या.
पोळ्या झाल्या की झालं?
झालं हा.
ओके. Wow, nice.
अरे माझी परी आली माझ्या घरी, समू समू परी.
ए, किती भारी दिसती.
हा, आता दिसू लागली परी खरंच.
तिला आवडलं
हा, आवडलं तुला? फॅन चालू करा रे, परीला गरमी होऊ राहिली. अजून काय राहिलं?
नाही अजून झालं आता,
हॅप्पी दिवाळी बाळा. तर यंदाची दिवाळी आमच्यासाठी खूप खास आहे.
कारण की समूह आमच्या सोबत आहे.
हा, आणि समूची पहिलीच दिवाळी आहे. हॅप्पी दिवाळी बेटा, हॅप्पी दिवाळी. काय हॅप्पी दिवाळी.
तर तिचा ड्रेस असा छान दिसू राहिला पहा, मला लय आवडला. आणखी दोन चार महिन्यामध्ये एकदम भारी दिसतो तिला.
हा
म्हणजे मी वाढते अंगातच घेतला मुद्दामून.
हा
अशा दोऱ्या आहे समूच्या ड्रेसला दोन्ही साईडना डिझायनिंग.
हा, तर अशी दिसती पहा समू. आता वाजले पहा आठ आणि आता आपण लक्ष्मीपूजन करणार आहे. तर चला लक्ष्मीपूजन करून घेऊ. लहानी आईजी माझी गावाला गेलेली, माझी मावशी वारली होती ना,
माझ्या आत्या वारलेल्या आहे ना, तर त्यांची आता पहिलीच दिवाळी त्याच्यानंतरची, तर सगळे परत रडण पडण, म्हणजे त्याला आता आठवण येईल ना हा त्याच.
ध्यान येईन बरोबर आहे की नाही, त्याच्यामुळं माय तिकडे गेलेली आहे.
हा
तर चला आता आपण लक्ष्मीपूजन करून घेऊ.
पाय पडू द्या मला.
दिवाळीच पाय पडतो का भाऊ?
आई बाबाचं घेतलं बाळा.
हो.
सगळेच घेतलं का दर्शन?
हो.
तर तुला खूप खूप आशीर्वाद.
डॉक्टर हो.
डॉक्टर होतो कोणता तरी <laughs> आहे का नाही?
<laughs> हा तर चला बसू आपण पूजन.
हम्म. तर मी आणि सोनूच्या मम्मीना लक्ष्मीपूजन करून घेतलं. आम्हाला थोडा उशीर झाला लक्ष्मीपूजनला, आठ वाजले. तर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारा काळ सर्वांना सुखसमृद्धीचा, भरभराटीचा, प्रगतीचा जावो अशी आमच्या कुटुंबाकडून अशी देवाकडे प्रार्थना. उद्या आता सोनूची मम्मी समूला सोन्याला घेऊन संभाजीनगरला जाणार आहे. आमच्या साले साहेबाच्या मुलीचा नामकरण सोहळा आहे दिवाळीच्या पाडव्याला, आणि त्याच्यानंतर भाऊबीज करून परत येईल ती इकडं. झाली पा आता पूजा. समू झोपेले. मा तू ध्यान ठेव याच्यावर हो.
हा गाडून ती घे ना.
आम्ही आता दोन चार फटाके वाजवतो, फटाक्याचा मान राहतो ना.
हा हा, वाजा वाजा वाजा.
गाड्यांची पूजा करायचं विसरूनच गेलतो आम्ही. माफ करा, गाडी धुवायला बी वेळ नाही मिळाला.
आणि आज खूप, कारण सोनूच्या पलकात वेळ नव्हता आणि सोनूला आज लक्ष नाही राहिलं गाड्या धुवायचं.
हो ना, कसं राहतं हे काम जाऊ द्या, देव माफ कर ना आपल्याला, पण समोरचा सणासुदीच्या दिवशी शिव्या दिलेलं चांगलं आहे का?
बरोबर आहे.
आहे का नाही? म्हणून केलं नाही. हुंड्यात येईल गाडी आपली. जितका बायकोला जीव लावला तितका गाडी लावेल.
म्हणून ती आतापर्यंत टिकली.
हा, दोन हजार नऊ दहाला लग्न होईल मग.
तेव्हापासूनची गाडी पण वाटत नाही की दोन हजार नऊ दहाची गाडी म्हणून.
दोन तीन राज्य हिंडली ती, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा.
पण कर्नाटक ते हिंडली तेव्हा आम्ही तिघं हिंडलेलो आहे त्याच्यावर
हा, आम्ही गाणगापूरला गेलतो कर्नाटकमध्ये, इथे मोटरसायकलवर गाणगापूर दत्त महाराज तिथं.
मोटरसायकलवर. तर चला त्या गाडीची बी पूजा करून घेऊ आपण.
मोठ्या गाडीची करून घ्या आता.
हा, फटाके फोडले आम्ही मोठमोठाले, पण दाखवले नाही. यूट्यूबवर नाही चालत दाखवायला. हे याचं वय कमी आहे ना, यूट्यूब कारवाई करतं. आणि ही आपली आल्टो गरिबाची फॉर्च्युनर आहे का नाही?
B M W.
B M W.
मस्ताटी मस्ताटी हीच बिन डब्ल्यू आहे.
हा हम्म. ही आल्टो आपण अजून पाच वर्ष वापरणार आहे, कारण ती फुल कंडिशनमध्ये आहे. मशीन गिशीन एकदम टाकाटक आहे. वरून फक्त थोडी जुनी पुराणी दिसतीये, तर दिसायला बी एकदम टाकाटक करू शकतो आपण हिला कमी पैशामध्ये. आता पावणे नऊ वाजले, समू झोपेले आणि आम्ही घेतो आता जेवण करून. पाय बसली पा जेवाला. जमलं का भाऊ जेवाचं?
हो.
त्याने आधीच सांगितलं होतं आम्हाला की माझ्या पाच चपात्या करून ठेवा छोट्या छोट्या, मी पुरणाची पोळी खाणार नाही.
आणि दूध पण नाही खाणार, मला दोन्ही आवडत नाही.
हा
पाठीमागं कमेंट येत होत्या की सोनू खूप छान मुलगा आहे, जे केलं ते खातो.
नाही नाही असं नाही का, हे हे गैरसमज आहे तुमचा.
दूध. हे बघा,
नाही
नाही, कमेंट येत होत्या म्हणलं,
दूध सोडून मी सगळं खातो.
कमेंट तर नाही सोनूचे पप्पा, कशाचे कमेंट?
कमेंट येत होत्या.
त्या दिवशी वरण फिक्कं वरण होतं, त्यांना मला त्याच्यासाठी तिखट वरण फोडणी द्यायला लागली मला एकटीसाठी. आपण सगळे खातो पण तो खात नाही, म्हणून ते असा जळमटेले. कारण की जे
आम्ही काही म्हणलं भाऊ, कमेंट आली होती म्हणलं अशी, आहे का नाही ग?
बरोबर आहे ना, त्याला गोड वस्तू आवडत नाही असे,
हम्म आणि फिक्का आवडत नाही पुन्हा.
फिक्कं आणि गोड त्याला फक्त मसालेदार तिखट चरचरीत मिरची जर हिरवी दिली तरी त्याला आवडते असे.
बरं, तर माझं बी ताट रेडी झालं. भजे, मिरच्या तळेली आणि दूध आणि पुरणाची पोळी.
रशी आहे चुरून घ्यायची.
तर झालं बा माझं बी ताट रेडी. दूध आणि पुरणाची पोळी, रशी, भजे, पापूड, मिरच्या. आणि तू बी घे आता वाढून.
मी घेते वाढून.
सगळ्यांना दिवाळीच्या
खूप खूप शुभेच्छा आमच्या सगळ्या परिवाराकडून.
बाय.
दिवाळीच्या शुभेच्छा सांगून देतो आहे वतीनं.
दिवाळीच्या शुभेच्छा, बाय.
आत्याचे माझे काही काही शब्द असे आमच्या सासूनाचे का आम्हाला बोलता येत नाही, आणि जे बोलता येत नाही ते सोनूचे पप्पा डबल डबल बोलायला लावते आम्हाला, बोला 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 असे पण.
त्याच्यावर एक विशेष व्हिडिओ बनवतो मी आता.
हा विशेष नाही बनायचा सोनूचे पप्पा. मला नाही का ते आज काय म्हणते आंब्यांगण स्थान ते बी मला म्हणता येत नाही बा.
हा, आणि सगळे विचारत होते साडी दाखवली नाही म्हणून, ते ड्रेस दाखवले ना आपण त्या व्हिडिओत, तर साडी घेतलीच नाही ही साडी.
पाहुणी आलेली मला तर तीच नेसली मी.
हा, तर ती नेसली कारण
आम्हाला सक्रातीला भारी घ्यायचे.
हा हे कारण आहे,
आता सक्रात काय दोन महिन्यावरच आली आहे ना त्या.
हा हा
हा तर मग याचे त्याचे पैसे टाकून भारी साडी घ्यायची मला,
कारण सक्रातीला घ्यावंच लागते काही झालं तरी. बरोबर आहे ना मग?
तर मग तेव्हाच घेणार.
तवा मायला बी चांगलं लुगडं घेऊ.
हा बरोबर आहे.
आणि मला नादर साडी घेऊ.
हा
हा, तर चला बरं, धन्यवाद, bye,
bye
bye
happy Diwali.
Bye, happy Diwali.
सगळ्याला. या फराळाचं करायला. आणि आम्ही काही फराळाचं केलं नाही पण करू, मी एकदा भाभीजून जाऊन आल्यावर करू एक दोन.
करू एक दोन आयटम,
म्हणजे आमच्याकडे जास्त गोड खात नाही, म्हणजे मेन माणूस गोडच खात नाही, तर छान चिवडा करू आणि शंकरपाळे करू,
चिवडा भारी करू.
चिवडा भारी करू, मोठा डबा भरू.
हा चला, बाय.
बाय.